जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन अठरा जुलै साक्षीत्वाने राहणाऱ्याला दुःखाची बाधा नाही बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात देहबुद्धी आहे तोवर म्हणजे मी देही आहे ही भावना आहे तोपर्यंत काळजी राहणारच कारण मनातून असते जोवर संशय फेटत नाही परमेश्वराचा आधार वाटत नाही तोवर काळजीही मनाला सोडीत नाही कुंडलीतल्या ग्रहाच्या अधिकाराची मर्यादा होईपर्यंतच आहे पैसा किती मिळेल हे त्यावरून सांगता येईल भगवंताकडे किती कल आहे हे सांगता येईल पण भगवंताची प्राप्ती होईल की नाही हे सांगता येणार नाही मनुष्य मनुष्यजन्म येऊनही भगवंताची प्राप्ती झाली नाही तर जीवाचे फार नुकसान आहे भगवंताच्या प्राप्तीची मनापासून तळमळ लागायला पाहिजे एकदा का अशी तळमळ लागली की मनुष्य वेडा बनतो आणि कोणी संत भेटला की निवांत होतो संत आपल्यावर येणारी संकटे नाहीशी करीत नाहीत तर त्या संकटाची भीती नाही शिकवतात संकटापेक्षा संकटाची भीतीच आपल्याला फार घाबरून सोडते आपल्याला जे कळले ते लोकांना कळून लोक सुखी होऊ द्या हा संतांचा एकच हेतू असतो संत विषयावर मालकी गाजवितात जगाला जिंकणे एक वेळ सोपे पण स्वतःला जिंकणे फार कठीण आहे संत स्वतःला जिंकून जगात वावरत असतात संत साक्षीत्वाने जगात राहतात आणि साक्षीत्वाने दुःखाची बाधा होत नाही संतांच्या संतीत राहून त्याच्या आज्ञेत राहून आपण आपल्या मनातले सर्व संशय नाहीसे करावेत वास्तविक संतांच्या आज्ञेचे एकनिष्ठपणाने जो पालन करतो त्याचे संशय आपोआप दूर होतात जोवर संशय आहे तोवर समाधान है आपले, आपले आहे समाधान हे आपले आपल्यालाच घ्यायचे असते म्हणून ज्याला समाधानी राहायचे आहे त्याने फार धडपड करू नये जशी स्थिती येईल त्या स्थितीत समाधानात राहावे कचरीचे विचार आपल्याबरोबर घरी आणू नयेत ते तिथेच ठेवावे घरातले वातावरण शुद्ध आणि निःसंशयाचे असावे भोळे पण एक प्रकारे चांगले ती भाग्याची गोष्ट आहे जो योग भ्रष्ट असतो त्याच्या अंगी भोळे पण असते जसे कल्याणस्वामींच्या अंगी होते झालेल्या गोष्टी विसरून जाण्यातच खरा आनंद आहे पण ते विसरणे कृत्रिमपणे न आणता भगवंताच्या स्मरणात राहिल्याने आले पाहिजे म्हातारपणी मन आणि शरीर फार नाजूक बनते त्यावेळी शरीर सुद्धा बरे राहायला आनंद हे फार मोठे औषध आहे हसावे खेळावे लहान मुलात मिसळावे थट्टा विनोद करावा काहीतरी करावे पण आनंदात राहावे ज्याचा आनंद कायम टिकला त्याच्याच जन्माचे सार्थक झाले वाक्य समाधान ही परमेश्वराची खरी देणगी आहे ती मिळवण्याचा उपाय म्हणजे भगवंताचे स्मरण होय प्रवचनाच्या शेवटी मी जय श्रीराम नामाचा जप करणार आहे जय श्रीराम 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 रामाच्या चरणी नमन करून मी आजच्या पचनाचा शेवट करते धन्यवाद